डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा 68वा महापरिनिर्वाण दिन आज आहे. दादरच्या चैत्यभूमीवर या निमित्तानं जनसागर उसळलेला आहे. सकाळी आज राज्याचे नवनिर्वाचित मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी चैत्यभूमीला अभिवादन केलं. डॉक्टर आंबेडकरांना अनुयायाकडून अभिवादन करण्यात येत आहे. महापरिनिर्वाण दिनानिमित्त दादरच्या चैत्यभूमीवरती अनुयायांकडून अभिवादन करण्यात आलं. बुलढाण्यातले आपण हे दृश्य पाहतोय. बुलढाण्यामध्ये सुद्धा आंबेडकरांच्या अनुयायांनी अभिवादन केलं. या सगळ्याचा आढावा घेतला आमचे बुलढाण्याचे प्रतिनिधी प्रफुल्ल खंदारे यांनी. पाहूया.
महापरिनिर्वाण दिन आणि आजच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महापरिनिर्वाण प्राप्त झाल्याने संपूर्ण आंबेडकरी अनुयायी जे आहे ते दुःखाच्या सागरात बुडाले होते आणि आजचा हा दुःखद दिवस म्हणून या ठिकाणी आंबेडकरी अनुयायांकडून साजरा केला जात असला तरी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पहाटे 6 वाजल्यापासून आंबेडकरी अनुयायी अभिवादन करण्याकरता घराबाहेर या ठिकाणी पडत आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकतो रांगोळीच्या माध्यमातून ज्ञानाच्या अथांग सागरास विनम्र अभिवादन अशा पद्धतीची रांगोळी काढून सकाळीच आंबेडकरी अनुयायी जे आहेत ते या ठिकाणी पोहोचलेले आहेत. मला सांगा की काय आज तुम्ही अभिवादन करताय, काय आज सांगाल आजच्या या महापरिनिर्वाण दिनी?
या भारत नावाच्या राष्ट्राला भारतीय संविधान देऊन खऱ्या अर्थानं लोकशाही प्रदान करणारे तुम्हा आम्हा सर्वांच्या जीवनाचे शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आज महापरिनिर्वाण दिन आहे. या देशाला बाबासाहेब आंबेडकरांनी जे जे काही दिलं ते असं सर्व महान आहे.
दीनदलित जे समाजापासून फार वंचित होते अशा सर्व देशातील सर्व जनतेला जगण्याचा एक अधिकार मिळवून दिला आणि अशा थोर महामानवाला अभिवादन आपण नक्कीच केलं पाहिजे. त्याकरिता आम्ही ठरल्याप्रमाणे सकाळी 6 वाजता या ठिकाणी येतो आणि बाबासाहेबांचे जे उपकार आहेत ते आपण कधीही म्हणजे फेडू शकत नाही, पण किमान त्यांच्या अशा या स्मृतिदिनी आपण येऊन त्यांना अभिवादन केलं पाहिजे.
सकाळपासूनच आंबेडकर पुतळे असतील किंवा वेगवेगळे सामाजिक सभागृह असतील या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आंबेडकरी अनुयायीच नव्हे तर संपूर्ण जाती धर्मातील लोक जे आहे सकाळपासून अभिवादन करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. प्रफुल्ल खंडारे, Jai Maharashtra News, Buldhana.